धामणगावातील हजारो श्याम प्रेमींनी खाटूश्याम बाबाचे राजस्थान येथे जाऊन घेतले दर्शन. कलियुगातील भगवान श्री खाटूश्याम बाबा यांचे पवित्र देवस्थान भूमी राजस्थान येथील खाटूश्यामजी येथे आहे. भगवान श्रीकृष्णांना ज्यांनी आपल्या शीशदान दिले होते, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने श्याम बाबाला आशीर्वाद दिला होता की जो कोणी तुझ्याजवळ येईल त्याचा तू सर्व मनोकामना पूर्ण करशील. तेव्हा या ठिकाणी हजारो लाखो भाविक दर्शनासाठी जातात. धामणगाव रेल्वे शहरातील अनेक श्यामप्रेमी यांनी नवीन वर्ष श्यामबाबासोबत साजरा करण्यासाठी राजस्थान येथील खाटूश्याम येथे जाऊन श्यामबाबासोबत दर्शन घेऊन साजरा केला. नवीन वर्ष साजरा करण्यासाठी देशातील अनेक ठिकाणावरून श्यामप्रेमी खाटूश्याम राजस्थानी येथे दर्शन घेतात. मान्यता आहे की श्री खाटूश्याम बाबा यांचे जो कोणी भक्ती करेल त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. तेव्हा सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो, देशात शांती समृद्धीचा वास असो असे श्यामप्रेमींनी खाटूश्याम बाबांना प्रार्थना केली.
ना काले का घनश्याम है मैं लाडला हूँ।
न्यूज.
जय श्री श्याम.